नमस्कार. आजचे पंचांग 28 मार्च शुक्रवार 2025 या भागात अवधूत रिसर्च तर्फे आपणा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बॉलिवूड अभिनेता अक्षय खन्ना यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. आंबा खाण्याचे फायदे. आंब्यातील लोह अशक्तपणा दूर करण्यास मदत करते. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करते. रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. आंब्यातील फायबर कोलन कर्करोग, हृदयरोग आणि वजन नियंत्रणासाठी उपयुक्त ठरते. व्हिटॅमिन सी आणि ए त्वचेच्या टोनला सुधारण्यास मदत करतात. पंचांग. पंचांग म्हणजे काय तर तिथी, वार, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक 28 मार्च 2025 दिन शुक्रवार शकसंवत 1946 क्रोधीनामचे पंचांग काय दर्शविते ते बघूया. सूर्योदय सकाळी 6:36ला तर सूर्यास्त संध्याकाळी 6:51ला. चंद्रोदय 29 मार्चला सकाळी 6:19ला तर चंद्रास्त संध्याकाळी 5:52ला. मास फाल्गुन पक्ष कृष्ण, तिथी चतुर्दशी संध्याकाळी 7:55 पर्यंत. नक्षत्र पूर्व भाद्रपद जे रात्री 10:09 पर्यंत आहे. त्यानंतर उत्तर भाद्रपद नक्षत्र सुरू होणार. योग शुक्ल जे 29 मार्च पर्यंत सकाळी 2:07 पर्यंत आहे. करण विष्टी जे सकाळी 9:32 पर्यंत आहे. त्यानंतर शकुनीकरण संध्याकाळी 7:55 पर्यंत राहील. त्यानंतर चतुष्पाद करण सुरू होईल. चंद्र राशी कुंभ जी संध्याकाळी 4:48 पर्यंत आहे. त्यानंतर मीन राशी सुरू होईल. सूर्यराशी मीन, सूर्य नक्षत्र उत्तर भाद्रपद. शुभ समय brahmamuhurta हा शुभ समय सकाळी 5:02 ते 5:49. विजय मुहूर्त दुपारी 2:46 ते 3:35. गोधुली मुहूर्त संध्याकाळी 6:50 ते 7:14 पर्यंत आहे. अशुभ समय राहुकाळ सकाळी 11:12 ते दुपारी 12:44 पर्यंत. गुलिक काळ सकाळी 8:08 ते सकाळी 9:40 पर्यंत. यमगंड दुपारी 3:47 ते 5:19 पर्यंत. ऋतू वसंत, अयन उत्तरायण, दिशाशूल पश्चिम, पश्चिम दिशेला जाणे टाळावे अन्यथा करत येण्याची शक्यता. माझा दैनिक rashibhavishya 28 मार्चचा म्हणजे आजचा प्रदर्शित झालेला आहे. तो तुम्ही व्हिडिओ अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला आजच्या दिवसाबाबत माहिती मिळेल. अवधूत रिसर्च सर्वांना मनपूर्वक धन्यवाद. तुमच्या शुभेच्छा लाख मोलाच्या आहेत. शेवटपर्यंत अवधूत रिसर्च चॅनल बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you.